साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आदर्श गुरुकुल विद्यालयाचे होत आहे कौतुक. 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ऑपरेशन सिंदूरचे थरारक प्रात्यक्षिक. आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे 79व्या स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी थरारक ऑपरेशन सिंदूरचे प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांना भारावून टाकलं.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शहीद रोमित चव्हाण यांच्या मातोश्री वीर माता सौ वैशाली चव्हाण, बालरोग तज्ज्ञ व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संध्याराणी शंकरदास, भादोले केंद्राचे केंद्रप्रमुख मारुती झिपटे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर DS Ghugare व सचिव तथा मुख्याध्यापिका सौ MD Ghugare यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुण्या डॉक्टर संध्याराणी शंकरदास म्हणाल्या, भारतीय स्वातंत्र्य हे असंख्य स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानातून आणि क्रांतिकारकांच्या त्यागातून मिळालं आहे. भारताला भविष्यात अधिक बलशाली बनवण्याची जबाबदारी आजच्या युवकांवर आहे. स्वागत प्रास्ताविकेत सौ MD Ghugare यांनी वीरमाता सौ वैशालीताई चव्हाण आणि डॉक्टर संध्याराणी यांचे जनसेवा व देशसेवेतल्या कार्याचा गौरव करत त्यांच्या बलिदान, त्याग आणि सेवेबद्दल मनपूर्वक वंदन केलं. यावेळी NCC, scout guide, RSP व बँड पथक यांच्याद्वारे संचलनामार्फत मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. विद्यार्थ्यांनी विविध महापुरुषांच्या वेशभूषा साकारल्या, रांगोळीच्या माध्यमातून क्रांतिकारकांच्या कलाकृती रेखाटल्या, तसेच देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. युनेस्कोच्या यादीतील विविध ऐतिहासिक किल्ल्यांच्या प्रतिकृती विद्यार्थ्यांनी साकारून पाहुण्यांना त्यांची माहिती दिली. यावेळी पर्यवेक्षक SG Jadhav, प्रशासक SA Patil, green valley मुख्याध्यापक VS Doijad, college विभाग प्रमुख SS चित्ते, विभाग प्रमुख SS Giri Gosavi, MS Chougale, doctor Shivraj Ghugare, अधीक्षक AD Zarekar आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन श्री संदीप पाटील यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून संतोष पाटील.